हाय फ्रेंड्स, मी vitthal joshi. या व्हिडिओमध्ये आपण अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पुरवठा निरीक्षकचा पेपर झाला, तर त्याच्यामध्ये सेकंड शिफ्टमध्ये जो पेपर झालेला आहे त्यातले काही प्रश्न मला माझ्या एका विद्यार्थ्यांनी पाठवलेले आहेत. सर्वप्रथम ज्या विद्यार्थ्याने मला हे प्रश्न पाठवलेले आहेत त्याचा मी मनापासून आभारी आहे. चला तर मग आता कोणती प्रश्न आली होती, त्यांची उत्तरं काय ती सर्व माहिती आपण पाहूयात. आणि पुरवठा निरीक्षकची जी परीक्षा आहे ना ती I B P S पॅटर्ननुसार होत आहे. जर तुम्हाला आरोग्य सेवा तांत्रिक प्रश्न ई बुक घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून vitthal joshi ॲप डाउनलोड करा आणि आरोग्य सेवा तांत्रिक प्रश्न ई बुक विकत घ्या. जिल्हा परिषदेमधील आरोग्य सेवेच्या चाळीस प्रश्नांचे जे चाळीस तांत्रिक प्रश्न आहेत त्या चाळीस तांत्रिक प्रश्नांची तयारी तुमची या ई बुकमधून होऊन जाईल. तर या ठिकाणी पहा, पहिला प्रश्न आहे, लोकसभा व राज्यसभा यांच्या सभेतील कमीत कमी अंतर यापेक्षा जास्त नसावे. तर लोकसभा व राज्यसभा यांचं जे अधिवेशन असतं, यांनी सभेतील म्हणले पण ॲक्च्युली ते अधिवेशन असतं. तर लोकसभा किंवा राज्यसभा यांचं जे दोन अधिवेशन असतं ना, त्या दोन अधिवेशनांमधील अंतर हे सहा महिन्यांपेक्षा जास्त नसावं. सहा महिने किंवा एकशे ऐंशी दिवस असं त्याचं उत्तर आहे. त्याच्यानंतर the problem of the rupee या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर सर्वांना माहित आहे, भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे the problem of rupee या पुस्तकाचे लेखक आहेत. त्याच्यानंतर अठराशे एकोणनव्वद मध्ये खालीलपैकी कोणती संस्था रमाबाई रानडे यांनी स्थापन केलेली आहे? तर अठराशे एकोणनव्वद एक्झॅक्ट तारीख सांगायची झाली तर अकरा मार्च अठराशे एकोणनव्वद मुंबई या ठिकाणी पण रमाबाई रानडे यांनी शारदा सदन या संस्थेची स्थापना केलेली आहे. आता एक लक्षात ठेवा, यांनी इथं रमाबाई रानडे दिले, पण रमाबाई रानडेंचं सांगायचं झालं तर त्यांनी अठराशे पंच्याऐंशी मध्ये पुणे शहरात सेवा सदनची स्थापना केली होती. पण अठराशे एकोणनव्वद मध्ये पंडिता रमाबाई यांनी मुंबई या ठिकाणी शारदा सदनची स्थापना केली आणि पुढे अठराशे नव्वद मध्ये हे शारदा सदन पुण्याला स्थलांतरित करण्यात आलेलं आहे. त्यामुळे यांचं हे पंडिता रमाबाई असेल तर शारदा सदन आणि रमाबाई रानडे असेल तर मग अठराशे एकोणनव्वद येत नाही, अठराशे पंच्याऐंशी ला सेवा सदन असं येतं. पुढे पहा, छत्रपती शिवरायांचे वाघनख ब्रिटनवरून किती वर्षासाठी आणली जाणार आहेत? तर आता छत्रपती शिवाजी महाराजांची जी वाघनख आहे ती ब्रिटनवरून भारतामध्ये आणली जाणार आहेत महाराष्ट्र शासनामार्फत, तर ती तीन वर्षांसाठी आणली जाणार आहेत. त्याच्यानंतर घनतेचे एस I unit काय आहे, म्हणजे घनतेचं जे एस I एकक आहे ते कोणतं आहे असा प्रश्न आहे. तर घनतेचं एस I एकक किलोग्रॅम प्रति मीटर घन असं आहे, म्हणजे ते लिहूनच दाखवायचं झालं तर किलोग्रॅम प्रति मीटर घन असं ते एस आय एकक आहे. त्याच्या पुढे पहा, पुणे जिल्ह्यातील भाटघर धरण कोणत्या नदीवर आहे? तर पुणे जिल्ह्यातील जे भाटघर धरण आहे ना ते येळवंडी या नदीवर आहे आणि येळवंडी ही नीरा नदीची उपनदी येते आणि भाटघर हे भोरच्या जवळच असलेलं धरण आहे. त्याच्या पुढे भारताची शस्त्रे निर्माण करणारी कंपनी कोणती आहे? आता बऱ्याच कंपन्या आहेत ज्या भारतामध्ये शस्त्रे निर्माण करतात, पर्यायानुसार त्याचं उत्तर द्यावं लागेल. एकोणीसशे शहात्तर ला कितवी घटना दुरुस्ती झाली? तर एकोणीसशे शहात्तर मध्ये बेचाळीसावी घटना दुरुस्ती झालेली आहे आणि ही आतापर्यंत झालेल्या जेवढ्या काही घटना दुरुस्ती आहेत त्यामधील सर्वात मोठी घटना दुरुस्ती आहे. हिलाच आपण मिनी राज्यघटना असं बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीलाच मिनी राज्यघटना असं म्हटलं जातं. आणि बेचाळीसावी घटना दुरुस्ती झाली त्यावेळेला इंदिरा गांधीजी ह्या भारताच्या पंतप्रधान होत्या. खालीलपैकी कोणता धातू आहे? तर त्यांनी उत्तरच दिले, पर्यायानुसार त्याचं उत्तर टंगस्टन. महाराष्ट्रातील कुंदन व्यास कोणत्या क्षेत्रासाठी पद्मभूषण पुरस्कार दिला आहे? तर महाराष्ट्रातील जे कुंदन व्यास आहे त्यांना आता दोन हजार चोवीस मध्ये पद्मभूषण पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर तो साहित्य व शिक्षण या क्षेत्रासाठी देण्यात आलेला आहे. मुळामध्ये कुंदन व्यास हे पत्रकार सुद्धा आहेत, पण त्यांना साहित्य व शिक्षण या कॅटेगरीसाठी पद्मभूषण पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्याच्या पुढे पहा, कंगवा या शब्दाचे लिंग कोणते आहे? तर कंगवा म्हणताना आपण तो कंगवा असं म्हणतो, तर पुलिंग येतं. म्हणजे लिंग कसं ओळखायचं माहित आहे का? दिलेल्या नामाचं एक वचन करायचं, त्या एक वचनी नामाच्या अगोदर जर तो लागत असेल तर ते पुलिंग असतं, ती लागत असेल तर ते स्त्रीलिंग असतं आणि ते लागत असेल तर नपुंसकलिंग असतं. फक्त त्या नामाचं एक वचन अगोदर करायचं आहे हे लक्षात असू द्या. स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी पोलीस भरती पंच्याण्णव प्रश्नपत्रिका संच तसंच पोलीस भरती आठशे बारा प्रश्नपत्रिका संच भाग एक आणि पोलीस भरती आठशे बारा प्रश्नपत्रिका संच भाग दोन ही तीन पुस्तकं प्रसिद्ध केलेली आहेत. ही तिन्ही पुस्तकं सर्व पुस्तकांच्या दुकानावर तसंच अमेझॉन आणि फ्लिपकार्टवर उपलब्ध आहेत. तर स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी पोलीस भरतीसाठी ही तीन पुस्तकं प्रसिद्ध केलेली आहेत. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.